मिलिंदला आपल्या घरी आणण्याची कल्पना डॉक्टरांचीच होती. काही दिवस राहून मग घरी परत जा, ते म्हणाले. नंतर मिलिंदच्या लक्षात आलं की जमदग्नी प्रकरणातच त्यांना स्वारस्य आहे. मिलिंदला आलेले अनुभव डॉक्टरांना अस्वस्थ करीत होते. काही वैयक्तिक लक्ष म्हणून नव्हे तर तत्वांचा एक भाग म्हणून. त्यांच्या आजवरच्या सर्व श्रद्धांना तडे देणारे हे अनुभव कोणत्याही रीतीने स्पष्टीकरण देता येत नव्हतं. त्याबद्दल त्यांनी मिलिंदला अनेक प्रकारांनी छेडलं होतं. चार पाच दिवसांनी संध्याकाळच्या सुमारास डॉक्टरांना बोलवायला तात्या आली. उमाबाईंची प्रसूतीची वेळ झाली होती. गावातलीच एक नर्स बरोबर घेऊन डॉक्टर गेले. वेळ चुकली असावी किंवा केस अवघड असावी, त्यांना परत यायला पहाट झाली. मिलिंद मधून मधून डुलक्या घेत होत्या. मधून मधून त्यांची वाट पाहत होता. ते परत आले तेव्हा तो अंगणातच होता. त्यांचा चेहरा विलक्षण थकलेला होता. मिलिंदचा प्रश्न मूक होता. डॉक्टरांनी खिन्नपणे मान हलवली. मिलिंद एकदम स्तब्ध झाला. मुलगा होता, पण स्टील बॉर्न ऑफिशियल, ते पुटपुटले. आणि आणि उमाताई सध्या सिडेक्टिव्ह खाली आहे. आत्ताच काही सांगता येत नाही, पाहू. सकाळच्या अकराच्या सुमाराला तात्या आले. त्यांचा चेहरा ओढावलेला होता. रात्रभर त्यांना जागरण झालं होतं. पत्नीच्या प्रकृतीची काळजी वाटत असावी. आत येऊन काही न बोलताच एका बाकावर बसले. डॉक्टरांनी विचारले, काय म्हणताय उमाबाई, उठल्या का? काही चहा पाणी घेतलं का? तात्या काही वेळ बोललेच नाहीत. डॉक्टरांचे शब्द त्यांनी ऐकले तरी काय याचीच मिलिंदला शंका होती. स्वतःशीच मान हलवीत तात्या घोगऱ्या आवाजात म्हणाले, डॉक्टर, एकदा घरी चलता का? हो हो, येतो की. का काही विशेष आहे का? विशेष? उमा उमा काहीच ऐकत नाहीये. पण म्हणजे? पहाटेपासून आम्ही खटपट करीत आहोत, पण पण बाळाला ती हलवूच देत नाही. हात लावू देत नाही कोणाला. मी एकदा घ्यायचा प्रयत्न केला तर केवढ्यांदा किंचाळली. मान हलवीत ते गप्प बसले. मिलिंदला वाटलं त्या एका रात्रीत त्यांच्या वयात कितीतरी वर्षाची भर पडली आहे. आतला आधार गेल्यासारखी चेहऱ्याची त्वचा आत गेली होती. दुःखी, पश्चाताप दग्ध चेहरा.
ठीक आहे, मी येतो. चलता जो. डॉक्टर पिशवी उचलीत म्हणाले. मिलिंदला अशी जाणीव झाली की या रहस्यमय घटनांचा साखळीतला हा शेवटचा दुवा आहे. त्याला तिथे हजर राहावयासच हवं. वाड्यापर्यंतचं अंतर जेमतेम पन्नास पावलांचं असेल, पण सर्वजण मुकाट्याने चालले होते. दार उघडं होतं. ओसरीवर दोघी तिघी शेजारणी जमल्या होत्या. त्यांच्यातून तात्या त्या दोघांना मधल्या खोलीकडे घेऊन गेले. दारातच उभा राहून मिलिंदने आत नजर टाकली. भिंतीला लागून खाट होती. खाटेवर उमाबाई झोपल्या होत्या. त्यांची दाराकडे पाठ होती. त्यांच्या उशाजवळ ती मध्यमवयीन सुईण बसली होती. तात्या आणि त्यांच्या मागोमाग डॉक्टर व मिलिंद सावकाश सावकाश आत गेले. जवळ गेल्यावर त्यांनी खाली वाकून पाहिलं. उमाबाई डाव्या कुशीवर झोपल्या होत्या. अंगावरची चादर खांद्यावरून खाली आली होती. त्यांनी आपल्या डाव्या हाताच्या कुशीत ते मूल घेतलं होतं. मूल दुपट्यात गुंडाळलेलं होतं. फक्त त्याचा पांढरा फेक लहानसा चेहरा दिसत होता. डोळे मिटलेले होते. तोंडही मिटलेलं होतं. पण उमाबाई आपल्या उजव्या हाताने स्तनाला आधार देऊन तो त्या बंद तोंडावर टेकवीत होत्या. त्यांची नजर त्या मृत चेहऱ्यावरून एक क्षण मात्रही ढळत नव्हती. त्या काहीतरी पुटपुटत होत्या. अगदी खाली वाकल्यावर मिलिंदला ते शब्द ऐकू आले. का ग पीत नाही माझी लाडकी शकी? रागवली होय आईवर? दार लावलं म्हणून? खोली बाहेर काढलं म्हणून? आईला का भीते वेडाबाई? पी हो शके. तो भयंकर आवाज कानात बोट घालून बंद करावा मिलिंदला वाटला. पहाटेपासून हेच चाललंय सारखं, तात्या हलकेच म्हणाले. पण तोही आवाज उमाबाईंनी ऐकला. निजल्या निजल्याच त्यांनी मान जराशी वळवली. आलात का परत तुम्ही शकीला न्यायला? हात लावू द्यायची नाही हं मी. एकदा घालून बसले होते. नाही ग बाई, आता पुन्हा नाही. उमा, डॉक्टर आलेत आणि मिलिंद पण आलेत. मिलिंद आहेत का जवळ? अहो मिलिंद, पहा ना ही शकी कशी करते. अजून घाबरते आईला. तोंडच लावित नाही हो दुधाला. तुम्ही तरी सांगा ना, तुम्हाला दिसत असते ना ती. क्षणभर मिलिंदला वाटलं सारं जगच आपल्याभोवती गरगर फिरत आहे. खूप उंचीवरून पडताना पोटात गोळा उठावा तसं वाटलं. दृष्टी, कान, स्पर्श सर्वच इंद्रिये आकांत करून उठली होती. जे अनुभवलं नाही, ज्याच्या मापनासाठी त्यांची रचनाच नव्हती, त्याच्या सानिध्यात ती आली होती. सर्व शरीरावर बर्फासारखं गार अशी एक शहार सरसरत गेली.
सर्व आवाज, सर्व हालचाल एकदम थांबली. आसपास एक विलक्षण स्तब्धता होती. त्या स्तब्धतेत मिलिंद सावकाश दाराकडे वळाला. दारात शकुंतला उभी होती. तिच्या चेहऱ्यावर हास्य होते, पण ते काळजाला हिसका देणारं होतं. चेहरा निरागस होता, पण डोळे दिपत होते. असं पावित्र्य, असं तेज, अशी निरागसता, अशी भयंकर क्षमा. शकुंतला खाटेच्या दिशेने निघाली होती. सावकाश, अगदी सावकाश. तिच्या प्रवासासाठी प्रत्यक्ष काळ सुद्धा थांबला होता. मिलिंद जवळून जाताना तिने प्रथमच त्याच्याकडे प्रत्यक्ष असं पाहिलं. काळजातून आरपार जाणारी, आठवणीने सुद्धा शरीरावर काटा आणणारी नजर. मग ती पुढे गेली. खाली वाकून आपल्या आईकडे पाहत होती. हीच आपली वेळ. मिलिंदच्या मनात एक अनाहूत विचार आला. तो पुढे झाला. काय करायचं ते त्याला पूर्णपणे समजलं होतं. ज्या क्षणी शकुंतला खाटेवर वाकली त्या क्षणी त्याने उमाबाईंच्या मिठीतून तो लहान देह चटदिशी काढून घेतला. त्या मोकळ्या जागेत शकुंतला एका प्रकारच्या भयानक शीघ्रतेने शिरली. उमाबाईंना त्या अदलाबदलीची कल्पना तरी होती का नाही मिलिंदला समजलं नाही. खोलीबाहेर जायच्या आधी एक क्षण त्याने त्या मायलेकींकडे पाहिलं. उमाबाई खाली वाकून प्रेमाने शकुंतलाकडे पाहत होत्या. त्यांचा स्तन तिच्या तोंडात होता. ज्या आईच्या प्रेमासाठी शकुंतला वर्षानुवर्ष तळमळत होती ते ते या क्षणी तिला मिळत होतं. सहस्त्र धारांनी मिळत होतं. तिचा आत्मा तृप्त झाला होता. मिलिंद झपाट्याने खोली बाहेर पडला. डॉक्टर मुळे यांच्या पत्रातील काही भाग. तुमची प्रकृती आता सुधारत आहे हे वाचून आनंद झाला. डॉक्टरी शास्त्र आहे, पण त्याचा माणसाने फारसा गर्व करू नये. सर्वच गोष्टी शास्त्राच्या आधाराने स्पष्टीकरण करून सांगता येत नाहीत. हे म्हटलं की मध्यंतरी इथे तुम्हाला आलेल्या जरा चमत्कारिक अनुभवांची आठवण येते. हो, त्यावरूनच जमदग्नींची आठवण झाली. त्या दिवशी इथे काय झालं कोणास माहीत नाही, पण उमाबाई एकदम सुधारल्या. त्यांच्या डोळ्यातलं ते वेड गेलं. सुरुवातीपासून जी एक भीती मनात होती ती गेली. मी तर म्हणेन की शारीरिक व मानसिक दोन्ही दृष्ट्यांनी ते आता अगदी उत्तम स्थितीत आहेत. तुमच्या संबंधी त्या दोघांच्या मनात एक विलक्षण आदर आणि प्रेम आहे. तुमचं पत्र आलं आहे असं सांगताच त्या दोघांनी मला बजावून सांगितलं की मिलिंदला म्हणाव काही दिवस तरी पुन्हा आमच्याकडे राहायला या, आमचे पाहुणे म्हणून. तेव्हा आता तुम्हीच पहा काय करायचं ते. आणखी एक सांगण्यासारखी गोष्ट, तात्या आणि उमाबाई परत वरच्या मजल्यावर राहायला गेले आहेत. त्यांच्या झोपायच्या खोलीत मला सगळीकडेच प्रवेश आहे हे विसरू नका. शकुंतल्याचा एक छानसा लहानसा फोटो आहे. तिची काही खेळणी पण त्यांनी जपून ठेवली आहे. मग कशी कार्य करतात पाहिलं का?
इकडचं गुऱ्हाळ पुरे. येणार असला तर आधी कळवा. मीही एखादा दुसरा दिवस रिकामा ठेवील. मलाही काही काही गोष्टींची अजून खोलात चर्चा करायची आहे. पुढच्या क्षणी काय झालं ते मिलिंदला नीटसं समजत नव्हतं. त्याने आपल्यापुरतं मानलं होतं की त्या दुःखी प्रकरणाचा त्यातल्या त्यात समाधानकारक शेवट झाला आहे. पण पुन्हा त्या वाड्यात जायचं? नुसता विचार मनात येताच त्याचं शरीर शहारलं होतं. मनुष्य पहिल्या खेपेस कड्याच्या टोकाशी गेला की अज्ञानाने बेदरकारपणे खाली पाहतो, पण चार पावलं मागे सरल्यावर पुन्हा पुढे जायची त्याची तयारी नसते. चक्कर आणणाऱ्या गर्तेत नजर हरवायला पुन्हा तो तयार होत नाही. नाही, मिलिंद पुन्हा तिकडे जाणार नव्हता. एकदाच आलेला अनुभव जन्मभर पुरणार होता. तर मित्रांनो, मध्यस्थ ही नारायण धारप यांची कथा इथे पूर्ण झाली. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या कथेसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन भागात नवीन कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.